तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, एक मराठा, एक मराठा. आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? आता कुठं जायचं?
एक मराठा लाख मराठा. उपस्थित सर्व मराठा बांधव, या ठिकाणी आळे संतवाडी कोळवाडी गावच्या वतीने आपल्या सर्व पंचक्रोशीतील सर्व मान्यवर मंडळी असतील, महिला भगिनी असतील, खरं तर सर्वांनी अत्यंत मेहनतीने मुंबई या ठिकाणी जे उपोषण चालू आहे, आपले मनोजदादा जरांगे पाटील व सर्व सकल मराठा समाज या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेला आहे. ते सर्व त्या सर्वांची काहीतरी कुठेतरी आपल्या अन्नपाण्याची सोय म्हणून आपण सर्व आळे संतवाडी कोळवाडी असेल, सर्व पंचक्रोशी असेल, सर्वांनी मिळून या ठिकाणी आज चपाती, चटणी याचं पाणी या पद्धतीने सर्वांनी एकत्र जमा करून ते आज आपण मुंबई या ठिकाणी पाठवणार आहोत. तरी सर्व सकल मराठा बांधव, अजूनही जे काही सकल मराठा बांधव आहेत, सर्वांना विनंती आहे, आपल्यासाठी सर्व मंडळी त्या ठिकाणी उपोषण करतायत, तर आपली सर्वांची जबाबदारी आहे. मराठी सर्व मराठ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आज खरं तर एकजुटीची गरज आहे. त्यामुळे माझे सर्व मराठी बांधवांना आव्हान आहे, आपण काही झालं तरी हे आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागे हटायचं नाही. आतापर्यंत अनेक राजकारण्यांनी आपल्याला खरं तर फसवण्याचं काम केलं, परंतु आज जे होईल ते होईल, आर पारची लढाई आपण या ठिकाणी लढणार आहोत. तरी सर्व मराठा बांधवांनी एकत्र यायचंय आणि या लढाईला पाठिंबा द्यायचा आहे.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या आळे संतवाडी कोळवाडी व आळे फाट्यातील व सर्व इतर पंचक्रोशीतील सर्व मराठा बांधव असतील, त्याचबरोबर सर्व समाज बांधव, त्यामध्ये 12 बलुतेदार असतील, माळी समाज असेल, इतरत्र कुठलाही समाज असेल, सगळ्या समाजांनी भरभरून असं योगदान केलेलं आहे व आपल्या मराठा समाजाला जो तिथं आरक्षणासाठी तिथे बसला आहे त्याला काहीतरी आपलं देणं लागतं, म्हणून या सगळ्या समाज बांधवांनी प्रत्येकी घरटी 10 चपात्या, चटणी, मिरची, कोणी भाकरी आणून दिल्या, कोणी पाणी आणून दिले, असे अनेक वस्तू त्या आणून दिलेल्या आहेत. त्या सर्व आम्ही सगळ्या एकत्र करून एक ट्रक भरून एवढा माल आम्ही आमच्या समाज बांधवासाठी मुंबई येथे आता सगळेजण चाललो आहोत. त्याचबरोबर आळे संतवाडी कोळवाडी व पंचक्रोशीतील एक दानशूर व्यक्तिमत्व आपले मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, आळेगावचे माजी सरपंच प्रीतम शेठ काळे यांनी भरभरून असे 1,30,000 रुपयाचं 5,000 व्यक्तींना पुरेल असं 2 टाईमचं अन्नदान, आपण दशमा म्हणतो त्याला, व मिरची सर्व एकत्र करून 5,000 पॅकेट त्यांनी आपल्या मराठा समाज बांधवांना दिलेले आहे. त्याबद्दल त्यांचा सकल मराठा समाज आळे संतवाडी कोळवाडी व आळेपाट्यातील पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवाकडून त्यांचं करावं तेवढं आभार, धन्यवाद.
मराठा समाज आळे संतवाडी कोळवाडी यांच्या वतीनं मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर चालू असलेल्या आंदोलनाला एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून सहकार्य म्हणून तिथं आपला बांधव आपल्यासाठी उन्हात तानात भर पावसात त्या ठिकाणी आंदोलन करतोय, पण त्यांना आज जेवणाची सुद्धा सोय नाही. परिसरातले हॉटेल्स बंद आहे, त्यांच्या जवळचा किराणा संपलेला आहे. अशा परिस्थितीत कोणतेही बांधव त्या ठिकाणी उपाशी राहू नये म्हणून आळे संतवाडी कोळवाडी इथे प्रत्येक घराघरातून 10 चपात्या, 11 चपात्या, कुणी 51 चपात्या, कुणी भाकरी, कुणी चटणी अशा प्रकारचं सहकार्य करून या ठिकाणी आता गाड्या भरून आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहोत. त्याचबरोबर एक आपण म्हणतो या बोटाची रग त्या बोटाला राखते, त्याप्रमाणे हे सगळे समाज बांधव आम्ही इथं करतोय. याच्यात कुठलं जास्त मोठं कौतुक नाही, पण सगळ्यात मोठं कौतुक या ठिकाणी करावं असं वाटतं. आळे गावातील सामाजिक सलोखा जपणारे सर्व 12 बलुतेदार समाज असेल, सर्व ओबीसी बांधव असतील, यांनी आमच्या बरोबर आमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी हे सहकार्य केलेलं आहे. आमचे मित्र आदरणीय प्रीतम शेठ काळे यांनी सुद्धा 5000 लोकांना पुरेल एवढ्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी स्वखर्चातून केलेली आहे. साधारणतः 1,30,000च्या आसपास त्यासाठी खर्च आलेला आहे. हे आजच केलेलं आहे असं नाही, तर त्या दिवशी ज्यावेळेस जरांगे पाटील आळेफाट्यावरून जाणार होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी एक स्वखर्चाने या ठिकाणी स्टॉल लावून फक्त स्टॉलच लावला नाही आणि खर्चच केला नाही, तर बालाबलुतेदारांमधले सर्व समाज बांधव आता सुद्धा आमच्या या ठिकाणी बाबुराव टकले आहे, बाजीराव शेठ लाड आहेत, प्रकाश शेठ वाघुले आहेत, बंटी तितर आहेत, उदय शेठ तितर आहे, ही सगळी लोक एक आळेगावचा सामाजिक सलोखा या गोष्टीला मी आज सलाम करतो की सर्व जाती धर्मातील भेदभाव विसरून या ठिकाणी आपण सर्वांनी सकल मराठा समाजासाठी ही मदत केली वर जरांगे पाटलांचे हात आपण बळकट करत आहात, त्याबद्दल आपले शतशः धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमलेले सर्व आपले मराठी बांधव, सर्वच समाज बांधव, खरं तर आळे संतवाडी कोळवाडी या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय उत्स्फूर्तपणे चपाती आणि मिरची, चपाती आणि चटणी आणि पाण्याच्या बाटल्या, त्याचप्रमाणे विशेष म्हणजे ह्या मराठा आरक्षणाला विशेष म्हणजे संपूर्ण समाजाने पाठिंबा दिले, संपूर्ण बांधव समाज बांधव जे आहेत ते सर्वांनी पाठिंबा दिले. म्हणजे मराठी आरक्षण मराठा समाज नाही तर संपूर्ण जेवढे समाज बांधव आहेत 12 बलुतेदार त्या सर्वांनी याला मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला आहे. म्हणून खरं तर या आरक्षण या ज्या आंदोलनाला त्याच्यामुळेच बळ आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणलं तर संपूर्ण समाज बांधवांनी भरघोस अशी म्हणजे पाठिंबा देऊन मदत सुद्धा दिलेली आहे. आमचे मित्र पुरुषोत्तम मार्केट कमिटीचे संचालक प्रीतम शेठ काळे यांनी सुद्धा 1,30,000च्या जवळपास मिरची आणि चटणी आणि पुऱ्या या दिलेल्या आहेत.
पुरी
खरं तर असं सर्वच समाजातील बांधवांचं मी आभार मानतो आणि खरं तर जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आपण आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. ते ह्या सरकारला कुठेतरी जाब विचारून त्या सरकारकडून आपण हे नक्कीच आरक्षण मिळवू आणि याला आपण सतत पाठिंबा हे तोपर्यंत आपण सतत पाठिंबा या जरांगे पाटलांच्या आपल्या मराठा आरक्षणाला देत राहू. मी आपल्या सर्व मराठी बांधव आणि सर्व समाज बांधवांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि त्यांचे सर्वांचे आभार म्हणून थांबतो. धन्यवाद.
सकल मराठा बांधवांच्या वतीनं चालू असलेल्या मुंबई या ठिकाणी आंदोलन आणि मोर्चाच्या निमित्तानं आज आळेफाटा पंचक्रोशी, आळे संतवाडी, कोळवाडी आणि सर्व पंचक्रोशीच्या वतीनं आज या ठिकाणी जो काही त्या ठिकाणी आंदोलक जे आहेत त्यांना जेवणाची व्यवस्था होण्यासाठी आज चपाती आणि मिरची या ठिकाणी व्यवस्था आपल्या बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे. प्रथमतः हे सगळं जात असताना निश्चितपणानं खरं तर मला मोठा प्रश्न पडलेला आहे. मराठी बांधव म्हणून 204 आमदार त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करत असतात, पण 204 आमदार खरं तर एकही आमदार त्या ठिकाणी, काही आमदार गेले पण बाकीचे आमदार कुठे आहेत मराठा समाजाचे, हा किंबहुना हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मराठा म्हणून जर तुम्ही मताचं राजकारण करत असाल तर ही आणीबाणीची लढाई आहे, मराठ्यांची लढाई आहे. मतं मागण्यासाठी तुम्ही आमच्यापर्यंत येता. मी जरी एका पक्षाचं काम करत असलो तर किंबहुना वेळ आली तर मराठा बांधवासमोर राहण्याची, मग पक्ष बदलून जरी राहण्याची वेळ तरी आम्ही राहू, अशा प्रकारची माझी भावना या ठिकाणी झाली आहे. तर एक मनोज पाटील जरांगे साहेब जर उपोषणासाठी त्या ठिकाणी बसले आहेत, त्यांची व्यथा जर सरकार जाणून घेत नसेल आणि कालच माजी न्यायमूर्ती शिंदे समिती त्या ठिकाणी गेलेली आहे, त्यांनी सांगितलं आहे की हैदराबादचं गॅजेट आणि साताराचं गॅजेट तुम्ही लागू करा, तात्काळ लागू करा, त्याला कोणत्याही कॅबिनेटची परवानगी त्या ठिकाणी लागते, परंतु हे सरकार खऱ्या अर्थानं मनावरती घेत नाही असं मला त्या ठिकाणी वाटतंय. आणि किंबहुना याच्या मागे कोणी षडयंत्र करतंय का, ही एक या ठिकाणी प्रश्न आहे. तर तत्काळ या ठिकाणी मराठ्यांची कोणती सीमा आणि तमा या ठिकाणी उद्रेक या ठिकाणी मराठ्यांचा होऊ नये एवढीच विनंती या ठिकाणी आपल्या मार्फत करतोय. आणि खऱ्या अर्थानं आज ज्यांचं आभार या ठिकाणी खरं व्यक्त करेल ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आणि आळेगावचे माजी सरपंच सन्माननीय प्रीतम भैया काळे सातत्यानं कोरोनाच्या काळामधून, कोरोना काळापासून ज्या ज्या ठिकाणी जी जी गरज लागेल ते अतिशय चांगल्या मनाने त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आजही या ठिकाणी सकल मराठा बांधव समाजासाठी रुपये 1,30,000चा जो शिधा आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकता, हा सगळा शिधा त्यांनी या ठिकाणी आपल्या मराठा मोर्चाच्या बांधवांसाठी या ठिकाणी पाठवलेला आहे. मनापासून सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि पंचक्रोशीच्या वतीनं मी सन्माननीय प्रीतमभैया काळे यांचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या मार्फत सरकारला विनंती करेल की आपण अधिकच या ठिकाणी वातावरण आपण ताणू नका, आपण आमच्या मागण्या पूर्ण करा आणि याच्यामध्ये आपण निश्चितपणे तोडगा काढाल अशी आमच्या मराठ्यांना या ठिकाणी भावना आहे. आणि अगदी शांततेमध्ये मुंबई या ठिकाणी सुद्धा शांततेमध्ये या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आमच्या मराठा समाजाकडून कोणत्याही या ठिकाणी उद्रेक या ठिकाणी झालेला नाही. मराठा बांधव हा अतिशय संयमी आणि शांत पद्धतीने आंदोलन या ठिकाणी सातत्यानं इथून मागच्या काळात सुद्धा करत आलेला आहे, इथून पुढच्या काळात सुद्धा करेल अशी आम्हाला मराठ्यांना या ठिकाणी शाश्वती आहे. निश्चितपणे सरकारने याच्यामध्ये भूमिका घ्यावी आणि आम्हाला आरक्षण द्यावं हीच आपल्याप्रमाणे मागणी आहे. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने आळेगावातून जवळपास 8 ते 10 हजार लोकांना अन्न पुरवठा होणे एवढं मोठं आळेगावातून आज खऱ्या अर्थाने आळेगावातल्या जनतेने या ठिकाणी सकल मराठा जे बांधव मुंबईमध्ये आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणावरून पॅकिंग करून या ठिकाणून पाणी असेल, चपाती असेल, चटणी असेल अशा पद्धतीचे साहित्य घेऊन या ठिकाणी आमची या ठिकाणी एक गोडपुरी असेल या ठिकाणी एक गाडी भरून आम्ही आज या ठिकाणावर रवाना करतोय. पण खऱ्या अर्थाने आळेगावातून आम्हाला अभिमान वाटतो का आमच्या आळेगावचे माजी आदर्श सरपंच व विद्यमान कृषी उत्पादन बाजार समितीचे उपसभापती आदरणीय प्रीतम शेठ काळे यांनी खऱ्या अर्थाने एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणले वावगं ठरणार नाही. ज्यावेळेस मराठा समाजाच्या या ठिकाणाहून रॅली जात होती त्यावेळेस देखील त्यांनी जवळपास लाखभर रुपये खर्च करून या ठिकाणी येणाऱ्या सर्व सकल मराठा बांधवांसाठी साखरेचं वाटप या ठिकाणी केलं. दूध असेल, साखर असेल, 1000 किलो साखर या ठिकाणी दिली आणि या ठिकाणी तसं पाहिलं तर स्टॉल लावून स्वतः रात्रभर या ठिकाणी पाटील येतपर्यंत खऱ्या अर्थाने वाटपाचं काम केलं. त्यानंतर 2 दिवसामध्ये ज्यावेळेस बातमी कळली मीडियाच्या माध्यमातून का आपले सकल मराठा बांधवांना त्या ठिकाणी अन्न मिळत नाहीये म्हणून लगेच या ठिकाणी सर्व मराठा समाजाचे लोक एकत्र आले आणि त्यामध्ये सभापती देखील सहभागी झाले आणि सभापतींनी लगेच सांगितलं का 5000 लोकांसाठी मी माझ्याकडून वैयक्तिक माझ्या स्वखर्चातून गोडपुरीचं नियोजन या ठिकाणी केलं आणि त्यांनी दिलेला शब्द खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाळलाय आणि सौभद्र मंगल कार्यालय या ठिकाणी कालपासून त्या ठिकाणी JS मध्ये तयारी करून 5300 पॅकेट म्हणजे 5300 लोकांना पुरण एवढं पॅकेट बनवून आज या ठिकाणी या आपल्या आळेगावातील सकल मराठ्याचे बांधव असतील, सर्व जाती धर्मातील लोक असतील, सर्वांचे पॅकेट आणि प्रीतम शेठ काळे यांची 5000 लोकांना पुरण एवढं पॅकेट बनून आज खऱ्या अर्थाने आज मुंबई या ठिकाणी गाडी निघलेली आहे. मंडळाचे संचालक अध्यक्ष आमचे नाना शेठ असतील, प्रीतम शेठ असतील, बाजीराव शेठ लाड असतील, बाकी सर्व बंटी शेठ कोकणे असतील, संतवाडी सरपंच असतील, कोळवाडी सरपंच असतील, आळ्याचे सरपंच असतील, तिन्ही गावाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थाने यामध्ये हिरिरीने भाग घेतला आणि अगदी कमी कालावधीमध्येच आपल्याला या ठिकाणी मेसेज दिला का आपण सर्वांनी एकत्र येऊन या पॅकेट बनवायच्यात आणि आपल्याला ते पोच करायच्यात. तसं आवाहन केल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने सगळ्यांनी 10 वाजता या ठिकाणी सर्व पॅकेट तयार झाल्यात आणि आता या ठिकाणावरून गाडी मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.